मुंबई गोवा महामार्गाची पाहणी काही वेळातच मुख्यमंत्री शिंदे करणार आहेत. पनवेल इथल्या पळस्पे फाटा इथून त्यांचा पाहणी दौरा सुरू होणार आहे. ganeshotsav आपूर्वी कोकणातल्या मुख्य महामार्ग असलेल्या या रस्त्याची पाहणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार आहेत. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याआधी आता रस्त्यावरचे खड्डे बुजवण्याचं काम हाती घेण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता या महामार्गाची पाहणी करणार आहेत आणि थोड्याच वेळात त्यांच्या पाहणी दौऱ्याला आता सुरुवात होणार आहे. या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, खरं तर थोड्याच वेळात मुख्यमंत्र्यांचा पाहणी दौरा सुरू होणार आहे. दरम्यान आता रस्ते दुरुस्तीचं काम कशा पद्धतीने हाती घेण्यात आलं?
नक्कीच हा जो दौरा आहे हा मुख्यमंत्र्यांनी आधीच घोषित केला होता. काही दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं, भाषणामध्ये एक सांगितलं होतं की मी स्वतः ह्या पूर्ण रस्त्याची पाहणी करणार. तुम्ही बघू शकता हा पळस्कर नाका आहे आणि ह्या नाक्यावरूनच मुख्यमंत्र्यांची ही जो दौरा आहे हा सुरू होणार आहे. एक तयारी झालेली आहे पूर्ण दौऱ्याची. इथे पूर्ण पोलीस फाटा तुम्ही दिसत आहे, पोलिसांची पूर्ण छावणी तयार झालेली आहे. त्याचबरोबर अधिकारी वर्ग आहे, त्यांच्या गाड्या इथे आलेल्या आहेत आणि या रस्त्यावरूनच पूर्ण mumbai गोवा महामार्गाची पूर्ण जी पाहणी आहे मुख्यमंत्री करणार आहे. ज्या ज्या ठिकाणी खड्डे आहेत त्या त्या ठिकाणी खड्ड्याचे इथे उतरून पुन्हा आढावा घेणार आहेत. तुम्ही बघू शकता रायगडचे जे आमदार आहेत गोगावले ते इथे आलेले आहेत. त्यांची पूर्ण टीम इथे आलेली आहे. असे सर्वच आमदार जे कोकणातले आहेत ते या पूर्णच पाहणी दौऱ्यामध्ये सहभागी होणार आहे. जवळपास रत्नागिरी ते सिंधुदुर्गपर्यंत हा दौरा असणार आहे. आता मुख्यमंत्री कितपत जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण ज्या ज्या ठिकाणी खड्डे आहेत आणि खास करून चाकरमणी असेल किंवा गणपतीचे जे गणपतीमध्ये जे जे आपले मुंबईकर आहेत, कोकणवासी आहेत, जे गणपतीला जातात त्यांना प्रचंड ह्या रस्त्याचा त्रास होत असतो. आपण जर हिस्ट्री पाहिली तर 18 वर्ष झाली हा रस्ता बनत आहे आणि 18 वर्ष झाला ह्या रस्त्याची वाढ किंवा एक चांगला रस्त्याची प्रतीक्षा इथला नागरिक करत आहे आणि मुख्यमंत्री स्वतः ॲक्शन मोडवरती आलेले आहेत आणि त्यांनी आता हातात ही जिम्मेदारी घेतलेली आहे आणि आजपासून मुख्यमंत्र्यांनी हा दौरा सुरू केलेला आहे. आणि जिथे जिथे खड्डे असतील, जिथे जिथे रस्त्याची जी दुरवस्था असेल त्या ठिकाणी उतरून तिथल्या अधिकाऱ्यांशी बातचीत करून अधिकाऱ्यांना धारेवर धरून मुख्यमंत्री आज काम करून घेणार आहेत आणि जेणेकरून गणपतीमध्ये जे कोकणवासी असतील किंवा ganpati भक्त असतील त्यांचा जो हा प्रवास आहे हा सुखरूप झाला पाहिजे हीच अपेक्षा मुख्यमंत्र्यांची आहे आणि त्या अनुषंगाने.
नक्कीच कपिल, त्यामुळे ganeshotsav आत तरी प्रवाशांना आता सुखकर प्रवास करता येईल का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 taas.